श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, स्वामींना सांगा की स्वामी, जोपर्यंत आपण माझ्यावर प्रसन्न होत नाही किंवा मला दर्शन देत नाही, माझी इच्छा पूर्ण करत नाही, तोपर्यंत मी तुम्हाला कायम साथ घालत राहणार आहे. तोपर्यंत मला तुम्ही आशीर्वाद देत नाही तोपर्यंत मी हार मानणार नाही, कारण मी देखील तुमचाच लाडका भक्त आहे. म्हणून तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट आजपासून मी अंमलात आणणार आहे. बाळांनो, देवाकडे प्रार्थना करा की हे परमेश्वरा, हे भगवंता, तुम्ही मला निर्माण केले आहे, आता तुम्हीच माझे भविष्य देखील उजळणार आहात याची मला खात्री आहे. म्हणूनच मी तुमच्या भक्तीमध्ये विलीन झालो आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मी प्रत्येक कार्य करणार आहे. कृपया मला आशीर्वाद द्या, माझ्या दुःखाचा शेवट करा. सहमत असल्यास आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. बाळांनो, जीवनात खूप संघर्ष तुम्हाला करावा लागत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण देव तुमची परीक्षा बघत आहे आणि लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. देवाला तुमचे सर्व काही चांगलेच करायचे आहे, म्हणून देव या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. विश्वास ठेवा, तुमच्यासाठी तेही घडू लागेल जे अशक्य आहे, जे तुम्हाला आजपर्यंत अशक्य वाटत होते. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे पेढा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो, त्याचप्रमाणे स्वामी नाम आणि स्वामींची भक्ती आहे. स्वामींची भक्ती करताना जेव्हा तुम्ही नामस्मरण पूर्ण श्रद्धेने करता, मग ते कुठेही घेत असले तरी ते देवापर्यंत पोहोचतेच, कारण ते गोड आहे. जेव्हा देवाची शक्ती त्या नावात आहे तेव्हा ते अत्यंत सुखद अमृतासारखे आहे. तेव्हा निरंतर परमेश्वराचे, भगवंताचे नाव घेताना कंटाळा करू नका. कधीही लक्षात घ्या, देव आणि देवाची दैवी ऊर्जा प्राप्त करायचे एकमात्र साधन म्हणजे नामस्मरण आहे. जो कोणी नामात दंग झाला त्याच्या सर्व काही योगक्षेम स्वामींनी वाहिला. जर तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. स्वामी तुमची सर्व काही काळजी घेत आहेत, तुमच्या दिशेने आशीर्वाद येत आहेत. जेव्हा तुम्ही खूप काही कष्ट सहन केले आहेत, त्रासही पाहिले आहेत, तर देव म्हणतात, बाळा, स्वतः इतका आत्मविश्वास निर्माण कर.
आणि मी सतत तुझ्या सोबत असल्याचे भान ठेव, कारण मी सतत तुला साथ देत आहे. ज्या ठिकाणी तुला कठीण वाटत असेल त्या ठिकाणी माझे स्मरण कर, कारण मी तुला ती मदत करेल जेव्हा तुला कोणीही मदत करणार नाही. बाळा, जेव्हा तू पुढे जाशील आणि तुझ्या कार्यात अधिक मन लावशील तेव्हा मी तुझ्यासाठी खूप काही मोठे आशीर्वादही देईन, पण तुला पुढे जावे लागेल. मागे वळून चालणार नाही, मागे सरकून चालणार नाही. मागे पाहू नकोस, कारण पुढे चालत राहा. तुझ्या मार्गात सुख, समाधान आणि प्रगती मी देत आहे. बाळा, जो कोणी भिवून मागे राहतो तो कधीही पाहिजे तेवढी प्रगती करत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही भूतकाळात राहू नकोस. काल तुझ्यासोबत काय घडून गेलं यात लक्ष जास्त देऊ नको, तर उद्या तुला तुझ्या आयुष्यात काय घडवायचं आहे, काय प्राप्त करायचे आहे, काय करून तुला साध्य करायचे आहे याकडे जास्त लक्ष पुरव. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यात गेलेले दिवस मोजत बसण्यापेक्षा आणि गेलेल्या दिवसात काय कठीण पाहिलं आहे ते पाहत बसण्यापेक्षा पुढे तुमच्या जीवनात काय सुख, काय आनंदाचे क्षण येणार आहेत आणि तुम्ही कसली इच्छा करत आहात, अपेक्षा ठेवत आहात हे फार महत्त्वाचे आहे. तुम्ही जे काही ध्येय कराल त्या ध्येयापर्यंत मी तुम्हाला साथ देईल. तुमचे हात धरून मी तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे. जेव्हा तुमचे ध्येय निश्चित करा आणि पुढे पाऊल टाका, माझी साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला मिळणार आहे. जर तुम्ही या क्षणाला देवाची प्रार्थना करत आहात, ते यश, मोठे यश तुम्हाला प्राप्त व्हावे तर निश्चिंत राहा, कारण आज स्वामी तुम्हाला या संदेशातून सांगू इच्छितात की तुझ्यासाठी मोठे आशीर्वाद ते देत आहेत. तुझ्या दुःखांवर ते इलाज तुला मिळणार आहेत. बाळा, निश्चिंत राहा, कारण या जगात आता तुझ्यासाठी काही शक्य नाही असे उरणार नाही. बाळा, मी तुझ्या आशीर्वादांसाठी ते कार्य करणार आहे. लक्षात ठेवा, प्रभू तुमच्या ग्रुपमध्ये आहे आणि तुम्हाला जे काही हवे आहे ते तुमच्याकडे असेल. ज्याचा चांगुलपणा आणि अखंड प्रेम दररोज तुमचा पाठलाग करत आहे आणि तुम्ही त्यांच्या घरात कायमचे राहाल. देव तुमच्यासाठी जे जे तुम्हाला आनंदी करणारे आहेत ते तुम्हाला देऊ इच्छितात. देव तुमच्यातून ते दुःख आणि ते खूप काही दुःख, ते दुःखदायक क्षण तुमच्या जीवनातून काढून टाकत आहेत आणि त्या जागी तुमच्यासाठी विपुलता, आनंद आणि खूप काही असे तुम्हाला आनंद प्रदान करणार आहेत. लक्षात ठेवा, स्वामी तुमच्यासाठी कार्य करत आहेत. अगदी प्रत्येक क्षणाला जेव्हा तुमच्या हृदयाला सहवासाची गरज असते तेव्हा देवच सोबत चालत असतात. जेव्हा तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडे शिकण्याची आवश्यकता असेल तेव्हा त्यांच्याकडे वळा, कारण तेथून तुम्हाला मदत नक्की केली जाईल. जेव्हा तुम्हाला हरवल्यासारखे वाटत असेल, एकटे वाटत असेल, तेव्हा लक्षात ठेवा, स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. परमेश्वराची साथ तुमच्या सोबत आहे याचे खूप काही उदाहरण घेता येईल. जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही संकटातून वाचता तेव्हा लक्षात घ्या की स्वामी तुमच्या सोबत आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचणीतून मार्ग सापडू लागतात तेव्हा तेव्हा लक्षात घ्या, स्वामींचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत आणि तुम्हाला त्यातून बाहेर काढत आहेत. जेव्हा हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल तेव्हा आनंदाने नाचू लागाल, कारण स्वामी तुमच्यावर प्रत्यक्षात आशीर्वादित करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आपले परमेश्वर ज्यावेळी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात त्यावेळेस कुठलीही वाईट शक्ती आपल्या भक्ताचं वाईट करू शकत नाही, हे तुला माहीत असेल. बाळा, देव आहेत या वाक्यावर जर तुझा विश्वास असेल तर तुला जीवनामध्ये कधीच हार पत्करावी लागणार नाही. तुझ्या आयुष्यात विजय निश्चित आहे असं समजून जा. ज्या ज्या वेळेस आपल्याला अनेक संकटे येतात, आपली जवळची व्यक्ती आपली साथ सोडते, त्यावेळेस आपल्याला आपल्या खऱ्या देवाची किंमत कळत असते, तोपर्यंत आपल्याला कसली किंमत कळत नाही. जेव्हा आपल्या जीवनात चटके बसायला सुरुवात होते त्याच वेळेस आपल्याला आपल्या प्रियजनांची आठवण होते असते. म्हणून बाळा, देव तुला जे अनुभव देत असतात ते अनुभव देणे देखील खूप गरजेचे आहे. त्याशिवाय तुला योग्य त्या गोष्टीची किंमत कळणार नाही. म्हणून सर्व काही देव तुझ्याशी खेळत आहे. बाळा, या देवाच्या आयुष्याच्या खेळामध्ये ज्या ज्या वेळेस तुला अनुभव येतील त्या त्या वेळेस तुला नक्कीच पुढे जाण्याची क्षमता वाढेल. म्हणून बाळा, देव तुला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज आले आहे. देवाचे हे मार्गदर्शन जर तू शेवटपर्यंत ऐकलेस तर नक्कीच तू जीवनामध्ये सफलतापूर्वक पास होशील. बाळा, हा संदेश तुझ्यासाठी आहे, म्हणून तू हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त टाईप कर. आपण सर्व भक्त परिवार एवढे भाग्यशाली आहोत की आपल्याला साक्षात देवाची पूजा अर्चना करण्याची संधी मिळत आहे. देवाचे चमत्कार बघण्याची संधी मिळत आहे. देवाचे मार्गदर्शन ऐकण्याची संधी आपल्याला मिळत आहे. जर कोणी एवढं भाग्यवान असेल तर बाळा, विचार कर, तू जीवनात किती भाग्यशाली आहेस. म्हणून स्वतःच्या जीवनाला कधीच नावे ठेवू नकोस. जे होत आहे ते सर्व तुझ्या भल्यासाठीच होत आहे. तुझे चांगले दिवस लवकरच सुरू होतील. फक्त बाळा, मेहनतीवर विश्वास ठेव. कधीच तुझा आत्मविश्वास खचू देऊ नकोस. बघ, चांगले दिवस स्वतःहून तुझ्याकडे चालत येतील. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवत, तुमच्या मुलांना आनंदात ठेवत, त्यांच्यासाठी प्रगतीच्या वाटा मोकळ्या करून देवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.